नमस्कार. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प एक संस्था आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या जैविक निविष्ठा तयार करण्याची सुसज्ज अशी प्रयोगशाळा आहे. या ठिकाणी कोणकोणत्या जैविक निविष्ठाची निर्मिती होते याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. या प्रयोगशाळेमध्ये एकदम क्वालिटी प्रोडक्ट तयार केले जातात. तर ह्या जैविक निविष्ठा शेतकऱ्यासाठी ना नफा आणि ना तोटा या तत्वावर विक्रीस उपलब्ध पण आहेत. तर या कोणकोणत्या निविष्ठा तुमच्याकडे आहेत आणि त्याची किंमत काय आहे?
राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प छत्रपती संभाजीनगर येथे आपल्याकडे जैविक बुरशीनाशके यामध्ये 8 ते 10 जैविक निविष्ठाचं उत्पादन आपण घेतो. त्याशिवाय जैविक खते याचं देखील उत्पादन आपण या राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प इथे करतो. जैविक बुरशीनाशकामध्ये विशेषतः करून ट्रायकोडर्मा, त्यासोबत Pseudomonas fluorescens, Bacillus subtilis, Beauveria bassiana, Metarhizium anisopliae, Verticillium lecanii. Main product आहे आपलं हे biomix नावाचं. त्याच्यामध्ये एकूण 14 जे वेगवेगळे मित्र बुरशी आहेत आणि काही जीवाणू आहेत याचा संघ तयार केलेला आहे, त्यालाच आपण biomix म्हणतो. हे biomix देखील आपल्याकडे विक्री करण्यासाठी उपलब्ध आहे. हे पॅसिलोमायसिस कल्चर आहे, त्याचे जे बॉटलमध्ये आपण भरलेलं नाही, ज्याचा उपयोग सूत्रकृमीच्या बंदोबस्तासाठी आपण करतो. निमोरिया रिलाय हा देखील एक आपल्याकडे जैविक बुरशीनाशक आपल्याकडे उपलब्ध आहेत. निमोरिया देखील जे पाणी खाणारे आळे आहेत, विशेषतः करून सोयाबीनमध्ये जे विविध पाणी खाणारे आळे आहेत त्याच्यामध्ये त्या बंदोबस्तासाठी देखील निमोरियाचा आपण मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देतो. त्याशिवाय जैविक खतामध्ये जैविक संघ आहे जो अझोटोबॅक्टर PSB आणि KSB याच्यापासून तयार झालेला आहे. दुसरा जैविक संघ आहे ज्याच्यामध्ये रायझोबियम PSB आणि KSB हे जे द्विदल पिकासाठी वापरण्यात येतो त्याचं देखील उत्पादन आपल्याकडं होते. अझोटोबॅक्टर आहे, त्यानंतर PSB आहे आणि KSB याचं सिंगल देखील आपल्याकडे उत्पादन होते आणि शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे आपण ते त्यांना उपलब्ध करून देतो.
आता ही जी तुमची जैविक उत्पादनं आहेत, थोडक्यात त्याचा वापर कशासाठी करायचा आणि त्याची किंमत काय आहे आणि ती कुठं उपलब्ध होईल याची माहिती सांगा.
आता हे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, याची जैविक प्रोडक्ट जे आहेत, विशेषतः करून जैविक बुरशीनाशक आहेत, त्यांची एकच किंमत आपण ठेवलेली आहे विद्यापीठातर्फे, ती म्हणजे 197 रुपये सध्या त्याची किंमत आहे प्रति लिटर. GST सह 197 रुपये आहे, कारण अगोदर जे 18% GST होती ती कमी झालेली आहे आता. आणि आता ती 5% GST केंद्र शासनाने केल्यामुळं जे अगोदर 210 रुपये किंमत होती त्याची किंमत हे कमी होऊन आता त्याऐवजी 197 रुपये प्रति लिटर याच्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. हा जे प्रोडक्ट आहे ते हे 1 लिटरची पॅकिंग आहे. आणि काही प्रोडक्ट जे आहेत ते 5 लिटरच्या पॅकिंगमध्ये देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि 10 लिटरच्या पॅकिंगमध्ये सुद्धा आपल्याकडे हे प्रॉडक्ट जे आहे ते उपलब्ध आहे.
नाही, तसंच राहू राहू दे.
वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत. आता हे जे सुडोमोनस फ्लोरोसन्स आहे, दोन गुणधर्म आहेत त्याचे. जे हानिकारक बुरशी असेल, जसं की मर आहे, सड आहे, याच्यामध्ये हा सुडोमोनस बुरशीनाशकाचा वापर आपण करू शकतो. त्याशिवाय सुडोमोनस हे जे आहे ते प्लांट ग्रोथ प्रमोटर, म्हणजे जे पिकाची वाढ आहे त्याच्यासाठी देखील आपल्याला मदत करतं. त्यानंतर बॅसिलस सबटिलिस हे देखील एक चांगला जीवाणू आपल्याकडं उपलब्ध आहे. याच्यामध्ये देखील बीजाची म्हणजे जर्मिनेशन होण्यासाठी हे मदत करते. हानिकारक रोग असतील, बॅक्टेरियामुळे होणारे असतील किंवा जीवाणूमुळे होणारे असतील किंवा बुरशीमुळे होणारे असतील, विशेषतः करून जमिनीतून पसरणारे जे रोग आहेत त्याच्यासाठी ह्या बॅसिलस सबटिलिसचा वापर आपण मुख्यत्वे करून पिकामध्ये करतो. ट्रायकोडर्मा हा एक सगळ्यात जास्त वापर करणारा जैविक बुरशीनाशक आहे. बियाणाद्वारे पसरणारे रोग, त्याचबरोबर जमिनीद्वारे पसरणारे रोग याच्या बंदोबस्तासाठी ट्रायकोडर्मा हे मर, सड किंवा वेगवेगळे जे जमिनीतून पसरणारे रोग आहेत त्यासाठी आपण शिफारस केलेले आहे. व्हर्टिसिलियम लेकॅनी हे सुद्धा एक किडीसाठी बंदोबस्तासाठी आपण या बुरशीचा वापर करतो. ही देखील एक चांगली नैसर्गिक आढळणारी बुरशी आहे. मऊ ज्याच्या कातडी आहेत अशा कीटकांच्या बंदोबस्तासाठी ह्या व्हर्टिसिलियमचा आपण वापर करतो. मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी याच्यासाठी व्हर्टिसिलियमचा वापर केला जातो. बिवेरिया बॅसियाना हे सुद्धा एक कीटकनाशक आहे. हा सुद्धा निसर्गात आढळणाराच मित्र बुरशी आहे. त्याच्यामुळं विविध किडी आहेत, जे की मक्यावर येणारी जी फाल आर्मी वर्म असेल किंवा विविध आळ्या असतील, याच्या बंदोबस्तासाठी आपण भाजीपाला पिकावर म्हणा किंवा अदर पिकावर येणाऱ्या ज्या आळ्या आहेत किंवा पाने खाणाऱ्या आळ्या आहेत त्याच्या बंदोबस्तासाठी देखील बिवेरियाचा आपण वापर करतो. त्याशिवाय मेटारायझम ॲनिसोपोली हे देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. ही देखील एक चांगली मित्र बुरशी आहे, ती निसर्गात आढळून येते आपल्याला. जे जमिनीद्वारे जे वेगवेगळे कीटक आहेत ते जमिनीच्या खाली पिकाच्या मुळा कुरतडण्याचं काम करतात. मग त्याच्यामध्ये हुमणी असेल किंवा वेगवेगळे व्हिव्हिल्स असतील त्याच्या बंदोबस्तासाठी देखील आपण या मेटारायझमचा आपण वापर करू शकतो.
आवाज बंद बंद करता येईल.
हे biomix आहे.
पैसे
हे biomix जे आहे ते 14 विविध प्रकारचे ज्या वेगवेगळे बुरशी आहेत आपल्याकडे, 3 टाईपचे ट्रायकोडर्मा आहेत, सुडोमोनस आहे, बॅसिलस आहे, त्याशिवाय बिवेरिया आहे, मेटारायझम, व्हर्टिसिलियम, त्यानंतर पॅसोलोमायसिस.
बंद करून दे. आणि स्पॅसोमायसिस नाही का? हां, घेऊन ये, घेऊन ये. हां
पॅसोलोमायसिस देखील आपल्याकडे जे बऱ्याच ह्याच्यामध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव होत असतो त्याच्या बंदोबस्तासाठी पॅसोलोमायसिस देखील याच्यामध्ये आपण समावेश केलेला आहे.
हां हां फॅसोमायसिस.
त्याशिवाय PFMS एक बॅक्टेरिया आहे, तो पण देखील आपल्याकडे त्याच्यामुळे हे केलेलं आहे, इन्क्लूड केलेलं आहे. निमोरिया आहे. हे सर्व 14 जे घटक आहेत ते सर्व 14 घटक जे आहेत ते एकमेकाशी सुसंगत होऊन काम करत असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये ते मिक्स करून एक संघ तयार केलेला आहे. हे पॅसिलोमायसिस कल्चर आहे, आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याचे जे बॉटलमध्ये आपण भरलेलं नाही, पण हे कल्चर आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे याचे आपण विक्री करतो. पॅसिलोमायसिस देखील आपल्याकडे खूप महत्त्वाचा जैविक बुरशीनाशक आहे, ज्याचा उपयोग सूत्रकृमीच्या बंदोबस्तासाठी आपण करतो. आज आपण बघितलं तर भाजीपाला पिकामध्ये आणि विविध कंद पिकामध्ये ह्या सूत्रकृमीचा खूप मोठा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसून येतो आणि त्याच्या बंदोबस्तासाठी आपल्याकडे पॅसिलोमायसिस हे खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवाकडून मागणी होत असल्यामुळे त्याचा देखील आपण इथं उत्पादन करून आपण ते उपलब्ध करून देतो.
घेऊन जाऊ दे, घेऊन.
निमोरिया रिलाय हा देखील एक जैविक बुरशीनाशक आपल्याकडे उपलब्ध आहेत. निमोरिया देखील जे पाणी खाणारे आळे आहेत, विशेषतः करून सोयाबीनमध्ये जे विविध पाणी खाणारे आळे आहेत त्याच्यामध्ये त्या बंदोबस्तासाठी देखील निमोरियाचा आपण मागणीप्रमाणे शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देतो. हे आस्परजिलस नायजर जे आहे आणि आस्परजिलस फ्लॅवस हे देखील खूप महत्त्वाचे मित्र बुरशी आहेत. जमिनीतून पसरणारे जे रोग असतील, विशेषतः करून जे पेरूच्या मरमध्ये हे आस्परजिलस फ्लॅवस हे खूप चांगल्या प्रमाणे काम करते. त्याशिवाय हे पिकांना फॉस्फरस अवेलेबल करून देण्याचं काम देखील करत असल्यामुळे ह्याचं जे रोल आहे ते रोगाचा बंदोबस्त करणे आणि पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देणे हे दोन्ही रोल असल्यामुळे त्याचा देखील आपण त्या biomix मध्ये आपण वापर करून केलेला आहे.
तर आता तुम्ही वेगवेगळ्या जैविक निविष्ठाची माहिती दिली. आता तुम्हाला शेतकऱ्याला जर हे घ्यायचं असेल तर काय कार्यपद्धती आहे?
या कार्यालयातर्फे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला हे सर्व घटक राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प इथे आपण उपलब्ध करून देतो. राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प हे छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या जवळच पैठण रोडवरती एक 5 मिनिटाच्या अंतरावर बीड बी बायपास टी पॉईंट इथे स्थित आहे आणि सकाळी 9 पासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला जैविक निविष्ठा हे विक्रीसाठी आपण उपलब्ध करून देतो.